जय जय रघुवीर समर्थ. रोकडा आत्मसाक्षात्कार, सुनंदा जोशी. श्रवण मननाचा विचार, निजध्यासे साक्षात्कार, रोकडा मोक्षाचा उधार बोलोची नाही. आत्मसाक्षात्कार करून घेणे ही काही सहज सोपी गोष्ट नाही. ही एक वाटचाल आहे, हा एक प्रवास आहे. नेणिवेतून जाणीवेकडे जाण्याचा, अज्ञानातून ज्ञानाकडे जाण्याचा, देहबुद्धीतून आत्मबुद्धीकडे जाण्याचा, बद्धपणातून मोक्षश्रीकडे जाण्याची ही साधना आहे. पूर्णपणे ईश्वरमय होऊन आत्मदर्शनापर्यंत पोचण्यासाठी या साधना मार्गावर समर्थांनी चार टप्पे सांगितले. श्रवण, मनन, निदिध्यास आणि साक्षात्कार या त्या चार पायऱ्या. समर्थांचा तर प्रचितीवर ठाम विश्वास. आधी केले मग सांगितले हा बाणा. म्हणूनच त्यांनी ना सगुण भक्ती सोडायला सांगितली, ना कधी नित्यकर्म सोडायला सांगितले. उलट स्वतःही हे सर्व अंगीकारले. कर्म केलेची करावे, ध्यान धरिलेची धरावे, विवरलेची विवरावे, पुन्हा निरूपण. या मार्गाने गेले तरच रोकडी प्रचिती येईल आणि म्हणूनच ते स्वतःही त्याच मार्गाने गेले. श्रवणाची व्याप्ती अथांग असली तरी अध्यात्म श्रवण हे सर्व श्रवणाचे सार आहे. मनापासून केलेल्या अध्यात्म श्रवणाने विवेक उत्पन्न होतो. या विवेकातून वैराग्य जन्म घेते. एका ईश्वराखेरीज बाकी सारे अनित्य नाशवंत हा तो विवेक. टाकळीच्या बारा वर्षांच्या वास्तव्यात समर्थांनी वेद, वेदांत, उपनिषदे, भगवद्गीता, योगवसिष्ठ अशा असंख्य ग्रंथांचे सूक्ष्म अवलोकन केले. कीर्तन प्रवचनाचा अभ्यास व अखंड नामस्मरण हेही समर्थांच्या आत्मसाक्षात्काराचे प्रधान साधन होते. यानंतरची पायरी म्हणजे मनन. आपले मन जगातील अनेक वस्तूंच्या प्रतिमांनी भरून गेलेले असते. आपली पंचकर्मेंद्रिये आणि पंचज्ञानेंद्रिये सतत दृश्य विश्वात गुंतलेली असतात. त्या मनाला भगवंताच्या नामात व रूपात गुंतवून ठेवणे म्हणजे मनन.
समर्थांनी तर श्रीरामाचे दास्य हाच आपला मोक्ष ही भावना सतत बाळगली. तिसरी पायरी निदिध्यास. साधक अति एकाग्रतेने ईश्वर चिंतन करतो. हीच धारणेची अवस्था. साधकाच्या भावना, विचार, कल्पना ईश्वराच्या नामाने, रूपाने व भावाने भरून जातात. ऐसे अखंड नाम स्मरावे, परी दुसऱ्यास कळो ने दावे, निदिध्यास लागल्या राघवे पाविजे तत्काळ. अशी समर्थांची ही बुद्धी श्रीरामाच्या सगुण व निर्गुण रूपाच्या ठिकाणी स्थिरावली. पण निदिध्यासातही मी व तू हे वेगळेपण राहतेच आणि साक्षात्कारात तर भक्त ईश्वराशी तदाकार होऊन जातो. मन उन्मन होते, वासना नाश पावतात, देहाचा विसर पडतो. हीच अद्वैतावस्था. आपणच सगळीकडे व्यापून आहोत असे अनुभवाला येते. सामान्य भाषेत सांगायचे तर ब्रह्मदेवापासून सूक्ष्म चिलटापर्यंत सर्वत्र भगवंतच भरलेला आहे ही भावना येते. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत हा साक्षात्कार होतो. या सर्व प्रवासासाठी सद्गुरूंची नितांत आवश्यकता असते, कारण शिष्याच्या अंतःकरणात भाव उत्पन्न करण्याची शक्ती सद्गुरूंजवळ असते. या अवस्थेत स्वरूपी बुद्धी स्थिरावते व सायुज्य मुक्तीचा लाभ होतो. असा साक्षात्कारी पुरुष केवळ लोककल्याणाकरिता जगतो. हीच जीवनमुक्तावस्था. समर्थांसारख्या साक्षात्कारी पुरुषाचे बाह्य व्यवहार सामान्य माणसाप्रमाणे असतात. सतत उपासनाही चालू असते, परंतु परमात्म्याच्या अनुभूतीत मात्र खंड नसतो. टाकळीत लिहिलेल्या करुणाष्टकात त्यांनी मागणे मागितले, नेणता भक्त मी तुझा बुद्धी दे रघुनायका. इथपासून ही वाटचाल विश्वप्रार्थनेपर्यंत झाली, कल्याण करी रामराया जनहित विवरी. साक्षात्काराचा हा प्रवास खरंच अनुभवण्याजोगा आहे ना? जय जय रघुवीर समर्थ.